नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज दिवसाची सुरुवात छान अशी आपल्या देवपूजेने झालेली होती, कारण रोजच आपण सकाळी देवपूजा शेअर करत असतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणींचं म्हणणं असतं की तू सकाळी देवाची देवपूजा शेअर करत जा, म्हणून आपण रोज सुरुवातीला शेव देवाची देवपूजा शेअर करीत असतो. तर चला इथे देवाची देवपूजा तर छान करून झालेली होती.
कशाला घेऊन आला वरती?
असंच केलंय.
काय
मम्मी तुझा ना
कुत्रे
कुत्र्याचं पिल्लू आणलं.
बघ, उठ उठ, माझं पिल्लू. कुठे आहे? आता गेलं खाली. दादा का
क्युटी क्युटी.
आता वाढील ना आली.
काय मम्मी कुठला आणलंय खालून थांबायचं दाखवतो. माझा कुठं मामा कुठे करतो?
हात लावू नका सारखा सारखा त्याला.
आता इन्फेक्शन होईल तुला.
चल त्याला दूध देते खायला, चला.
दूध खायला नसते, प्यायला असते.
दूध पितं ना मग ते, चल ना चपाती दूध दे चला.
हा.
देवपूजा करून झाली आणि कपडेसुद्धा वाळायला घालून झालेले होते. तोपर्यंत साई स्कूलमधून आलेला होता. तर बघितलं ना तुम्ही, त्याच्यासोबत त्याने ना खाली छोटंसं कुत्र्याचं पिल्लू घेऊन आलेला होता. आणि त्याला ना हे कुत्र्याचे पिल्लं खूप सारे आवडतात. घ गावाकडं पण त्याने एक छोटंसं पिल्लू म्हणजे सांभाळलं होतं, पण ते ना काय झालं आता मध्ये ते गाडीखाली गेलं रस्त्याला आणि ते मरून गेलं. तर त्याला खूप वाईट वाटत होतं आणि त्याचं चालू होतं की मला कुत्र्याचं पिल्लूच पाहिजे. त्याला खाली भेटलं तेव्हा तो हा कुत्र्याचं पिल्लू ना घेऊन आलेला होता. तर आल्याबरोबर त्याचं चालू होतं की मम्मी त्याला खायला काहीतरी दे. तसं तर त्याने बिस्किट वगैरे टाकलेलं होतं, पण त्याला बिस्किट काही जास्त त्याने खाल्लेलं नव्हतं, म्हणून मी ना त्याला थोडंसं दूध दिलं. म्हटलं दूध फ्रीजमधलं आहे आणि बाहेर काढून थोडंसं गरम केल्यानंतर त्याला देते.
राहू दे आता, दूध पिऊ दे.
आप ये पुन्हा ते फिरून पकड, पुन्हा ते फिरून खायला
एवढे बिस्किट नाही खात ती साऊ, दूध पिऊ दे फक्त. बिस्किट नाही खात ती एवढं, हात ते खराब, हात वापरू नका.
आता खाल्ले बघ, हे बघ अर्ध.
तर बघा आता ह्या कुत्र्याच्या पिल्लाला हे दोघं मिळून ना बळजबरी खायला चारत होते. तर खाऊन झालं आणि त्याला आता मला घर करायचं, त्याच्यासाठी मला घर बनवायचं असं त्याचं चालू होतं. म्हणून त्याच्याकडं ना टेंट हाऊस आहे, तर ते टेंट हाऊस माझ्याकडून त्याने बनवून घेतलं. कारण त्याला ना हे वरचा जे कागद आहे ना, म्हणजे कपडा आहे ना, तो त्याला एकट्याला टाकता येत नाही. त्याच्यामुळे त्याचं चालू होतं की मम्मी ते मला बनवून दे, मी कुत्र्याला घेऊन तिथं बसतो. तर तिथे त्यांनी बनवून घेतलं. तर इथे माझी स्वयंपाकाची तयारी बाकी होती, कारण स्वयंपाक मला बनवायचा होता. आणि रात्रीची ना पुरी भाजी शिल्लक होती, पण शौर्यला काही ते खायची नव्हती, की त्यासाठी त्याचं चालू होतं की मम्मी मला काहीतरी वेगळं बनव. आता इथं ना मी अंड्याची भाजी बनवणार होते, पण अंडे खराब झालेले होते, म्हणून मी ना इथं सुकट बनवायला गेली होती. आता बऱ्याच जणांना सुकट माहिती असेल किंवा वेगळं काही म्हणत असतील, तर इथे सुकट ना सुरुवातीला भाजून घेतलेली होती, छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि नंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे तुम्हाला काय घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात. तर इथे बघा, इथे मी भाजी होती, इथे कटिंग सगळी करून झालेली होती माझी, कणिकसुद्धा मळून घेतलेली होती. तर शौर्याची इथं नाचायचं काम चालू होतं, त्याला व्हिडिओ घ्यायला मी सोबत आणलेला होता, तर तो नाचायचं काम करत होता. तर इथे मी भाजायला ठेवलेली होती. नंतर त्याला ना स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे असते आणि पाकडून वगैरे घेतले की ना त्यामधले खडे वगैरे साईडला होऊन जातात. पाण्यातसुद्धा आपल्याला ते घोळून घ्यायचे असते, म्हणजे त्यातलं ना खडे खडे खाली राहतात आणि वरती स्वच्छ अशी आपली सुकट येत असते. असं तर मला ते सुकटची जास्त भाजीच आवडत नाही, पण शौर्याचं चालू असतं. मम्मी मला लय आवडते, कारण त्याला खूप सुकट आवडते आणि सुकी नाही, पण त्याला थोडीशी लपतपी म्हणजे जे आपण पातळ म्हणतो थोडीशी पातळ अशी त्याला आवडते. तर इथे मी सुकट धुईला घेतली, व्यवस्थित अशी धुवून घेतली ना त्यामधले खडे वगैरे जातात आणि खालची खाली राहतात, वरती सुकट तरंगून येते आणि मग ते आपले व्यवस्थित असे स्वच्छ होते. तर इथे ना तोपर्यंत मी कढईमध्ये कांदा टोमॅटो परतून घेण्यासाठी ठेवलेला होता. तर त्याला ना अधूनमधून थोडेसे हलवत छान असा कांदा टोमॅटो आपलं परतून घेतलेला होता.
हा
थोडेसे घरचे मसाले घातलेले होते, म्हणजे लाल तिखट, मीठ आणि गरम मसाला एवढं सगळं मी त्यामध्ये घातलेलं होतं.
दंबळ दंबळ
तर कोथिंबीर मी वरून घालणार होते भाजी शिजल्यानंतर. तर इथे सगळे मसाले मी घालून घेतले आणि ना सुकटमध्ये थोडंसं पाणी टाकून सुद्धा ठेवलेलं होतं.
जिंदगी का वारसू जितने जितने हार
म्हटलं जर खडे वगैरे असतील तर ती म्हणजे पाण्यामध्ये ते विरघळले जातात आणि ती खाली राहतात, जर माती वगैरे खडं असतील मातीचे तर.
जितने है दारसू
म्हणून मी ना दोन मिनटं त्याला पाण्यामध्ये तसंच ठेवलं आणि नंतर पिळून घेऊन मग आपल्याला व्यवस्थित असं यामध्ये परत तिला थोडंसं फ्राय करून घ्यायचं असतं, तळूनसुद्धा घ्यायचं असतं. तर बघा इथे माझं ना हे झालेलं होतं, सुकट वगैरे टाकून ठेवली आणि नंतर त्याला थोडंसं पाणी टाकलं. तर पाणी टाकून त्याला शौर्यला आवडते म्हणून थोडीशी मी पातळच बनवते.
जा तू पण खेळायला पळ,
तर पीठ मी मळून ठेवलेलं होतं, जास्त वेळ पीठ मळलं की छान अशा आपल्या चपात्या तयार होतात.
परत खा.
तर बघा माझी चपाती एवढी मोठी असते की पोळपाटपेक्षा मी मोठी थोडी चपाती बनवत असते. तर तसं बघायला गेलं तर हा छोटासाच पोळपाट आहे, त्यामुळे ना ह्याच्यावर अगदी छोटी चपाती होते, जास्त काही मोठी होत नाही, त्यामुळे साईडला थोडंसं मी टाकून चपाती बनवत असते. तर इथे माझी भाजी बनवून झालेली होती, तर एवढीशीच मी भाजी बनवलेली होती आणि चपात्या तुपातल्या चपात्या बनवलेल्या होत्या.
बस की.
तर इथं सगळा स्वयंपाक झालेला होता आणि नंतर ना चपात्या थोड्याशा आम्ही गरम गरम करून घेतल्या आधी चार पाच, आणि नंतर आम्ही सर्वांनी मिळून जेवण करून घेतलं. म्हणजे साई तर आधीच जेवलेला होता, त्याचं चालू होतं स्कूलमधून आलं की मम्मी मला आणि डॉगीला म्हणजे जेवायला दे, पण डॉगीला दूध दिलं होतं त्यामुळे त्याला काही जेवण दिलेलं नव्हतं. पण साईचं जेवण झालं आणि इथे मुलांची ना मस्ती चालू होती.
चला हॉलमध्ये बसा.
टेंट हाऊस मध्ये बसूया. चल. कुठे गाडी?
किती पसारा घालून ठेवला रे.
थांब थांब
थांबा.
वरती बांधू. जात.
आता डॉगी आहे म्हटल्यावर आम्हाला दुसरं काही सुचतच नाही, म्हणून त्याचं चालू होतं डॉगीसोबतच खेळायचं. तरी ते मी स्वयंपाक करून घेतला, जेवणसुद्धा करून घेतलं. आणि इथं ना चिंचा आणलेल्या होत्या. मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी चिंचा घेऊन आले, बाहेर गेले होते तेव्हा. तर म्हटलं आता या चिंचांचं बनवायचं काय, म्हणून मी इथं चिंच गोळी बनवणार होते. तर अगदी थोड्याशा चिंचा होते, पण तरी पण म्हटलं असेच वाया जाण्यापेक्षा ना आपण चिंच गोळी बनवावी. म्हणून मग सुरुवातीला मी आधी त्याच्यात टरफलं काढून घेतलं, त्याच्या शिरा वगैरे काढून घेतल्या आणि चिंचुका पण काढायचा असतो, पण असं तर काही चिंचा जास्त अशा वाळलेल्या वगैरे असतील तर त्याचं ना चिंचुका काढून घ्यायचा. पण शेंग ते सॉरी चिंचा अगदी ओल्या होत्या, त्यामुळे ना मी तसं चिंचुका काढलेला नव्हता. तसंच डायरेक्टली आता आपल्याला शिजायला घातलं तर पाच ते दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं. व्यवस्थित असं शिजल्यानंतर ना आता आपल्याला हे चाळणीत किंवा गाळणीत असं त्याचा गर गाळून घ्यायचा असतो, त्यामुळे ना हाताने रगडून घ्यायचा. आणि गरम गरम आपण घेतलं की ते फ्रेश राहतो, खराब म्हणजे पटकन निघल्या पण जातो ना, एकदा सुकलं की ते पटकन निघल्या जात नाही. तर बघा असं ओला असल्यामुळे ना पटकन असं ते सगळा गर निघून जातो आणि अगदी आपले हे चिंचुका सेपरेट होतो. तर अशा पद्धतीने इथे मी सगळं काढून घेतलेलं होतं. तर कढईमध्ये काढून घेतलं, अगदी थोडंसंच होतं, जास्त काही चिंचा नसल्यामुळे त्याचा गर पण जास्त काही पडलेला नव्हता. तर यामध्ये ना थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ आणि चिंचोका म्हणजे चिंच जे आपण गर काढलेला आहे ते एकत्रित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला किसलेला गूळसुद्धा वापरू शकतात किंवा छोटा बारीक करून सुद्धा गूळ टाकू शकतात, म्हणजे पटकन आपलं हे चिंच गोळी तयार होते. जर किसलेला गूळ वापरला तर पटकन ती वितळला जातो आणि मग लगेच चिंच बनते. आता हे मी इथं फोडून गूळ घेतलेला होता, त्यामुळे थोडंसं मी चमच्याने सुद्धा फोडत होते की म्हटलं पटकन व्यवस्थित असं ते मिक्स होईल. तर बघा इथे कलर थोडासा चेंज झालेला आहे, कारण ते चिंच का आता इथे ना कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला ना तिखट मीठ घालायचं आहे. तर बघा अगदी थोडंसं तिखट घालायचं आहे, जास्त पण आपल्याला यामध्ये तिखट घालायचं नाही. लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जिरेपूड किंवा चाट मसाले दोन्ही असेल तर तुम्ही दोन्ही घालू शकतात, नसेल तर फक्त जिरेपूड तरी आपल्याला वापरायचीच आहे. तर इथे जिरेपूड आणि चाट मसाला दोन्ही मी इथं थोडंसं अर्धा चमचा घेतलेलं होतं, तर ते इथं मी टाकलेलं आहे. परत एकदा आपल्याला ते हलवून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे. अगदी दोन तीन मिनटं आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण आपण जे वरून मसाले घातले ना तर त्याचा वास राहतो, म्हणून त्यामुळे त्याचा वास जाण्यासाठी आपल्याला थोडंसं हे ते परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्याला ना पाच ते दहा मिनटं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर ना हाताला तेल किंवा तूप लावून याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर आपण जेव्हा अशी चिंच गोळी बनवतो ना तर ती एक महिनाभर बंद डब्यामध्ये नक्की राहते. तर अशा पद्धतीची चिंचगोळी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, भरपूर सारे पौष्टिक असते ही चिंचगोळी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी असते ही चिंचगोळी आणि तोंडाला चवसुद्धा येते, पचनक्रिया सुधारते, तसंच रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा सुधारते. त्याच्यामुळे भरपूर सारे फायदे आपल्याला हे चिंचगोळीचे असतात. आता सध्या चिंच सगळीकडेच आहेत, सगळीकडे आपल्याला हे मार्केटमध्ये सुद्धा भेटतात आणि झाडाला तर सगळीकडेच लागलेले आहेत. तर या पद्धतीचे चिंच रे चिंचगोळीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
लुनी वासराले चतते जवागाय आंबट
लुणी वासर आले चटते जवा गाय, तवा मले तिच्या मले दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना. दुष्काळात मायेचा माझ्या होतो आटला होता पाना.
आटला होता.
दुष्काळात मायेचा माझ्या आटला होता पाना. पिठामध्ये पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय. पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय.
तवा मले तिच्या मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय.
तवा मले ती पिठा पिठामध्ये दिसती माझी माय. तवा माले तवा मले पिठामध्ये दिसती माझी.
तर इथे ना चिंचगोळीसुद्धा माझी बनवून झालेली होती आणि साईच्या स्कूलमध्ये ना कॉम्पिटिशन आहे, कोण छान असं म्हणजे पोयम बोलते आणि त्यांचं मराठी रेसिटेशन होतं ना, त्यामुळे तिला मराठी पोयम पाठ करायला दिलेली होती. तर मराठी पोयममध्ये ना मी त्याची माई ही कविता पाठ करून घेतलेली आहे. पण जास्त काय अजून जमत नाही, कारण कॉम्पिटिशनला अजून वेळ आहे, सत्तावीस तारखेला कॉम्पिटिशन आहे. पण काल आणि परवा दोन दिवस झालं यांनी थोडीशी कविता पाठ केलेली आहे. जास्त काय अजून आम्हाला बोलता येत नाही, थोडंसं बोबडी बोबडीच कविता आम्ही म्हणणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि साईची कविता कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी.